माझी बाजू आदिमायेची आहे, भगवानचा सुंदर आहे, मला बक्षीस आलंय म्हणून मी तो गण कापतोय त्यांचा. कसा आहे तो ऐक. हा भुवांचा गण. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणार आहे ना माझा तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर, ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सुंदर गण आहे बुवा, सुंदर गण आहे, मस्तच गण आहे. पण माझं म्हणणं आहे त्यांना, मी आदिमाया आहे, मी म्हणणार आहे. शेखर शेठ कुठे आहेत? 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक आहे का? ऐकत राहा फक्त, फक्त खिसा ढिला करून ठेवा, मी उभा आहे. ऐका आता मी उत्तर कसं बुवांना दिलंय बघा. आहे आता आईला म्हणतात, मग म्हणतात मी गणाला श्रेष्ठ करतो, याच्यात गण श्रेष्ठ नाही, याच्यात त्यांनी माझी आदिमाया श्रेष्ठ केलंय, कारण त्यांनी आईला विचारलंय, बाबांना विचारलं असतं काय काय आणू तर त्यांनी निश्चितपणे त्यांचा शंकर श्रेष्ठ केला असता, पण आईला शरण गेलेत म्हणजे माझ्या आदिमायेला गेले. असो, मी उत्तर कसं दिलंय ऐका, मी उत्तर चांगलं उत्तर दिलंय, लोकांना पटलंय. ऐका आई काय म्हणते, आई बाप सोडून गावी पोटासाठी गेलास तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर, अरे बावा काय नको आणू तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते कटी. ते त्यांना पटत नाही. अद्याप बुवाने मान्य केलं नाही की सचिन बुवा तुम्ही माझ्या गाण्याची कट दिली ती बरोबर तरी दिलीत किंवा साधारण दिली, असं तरी म्हणाय पाहिजे मोठे मनाने. आज बुवा हेमंत हरले कुठे आहेत? नागपूरचे सिंगर आहेत हेमंत हरले. दादांच्या मत जेवढे येतात तेवढंच चालतं. हा तुम्ही बोलला ते आणि म्हणून घेऊ गाणं, घेऊ गाणं. ऐका आता बुवांचं नाव लांबोरे, आडनाव तर लय भारी आहे आणि त्यांच्या आडनावानं एवढी गाणी काढलीत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. पण मी रामायण म्हटलोय, मी रामदास गायलाय, रामाचा भक्त हनुमंत, मी रामायणातच गाणार आणि रामायणातच यायचंय माझ्या मागून. कसा ऐका, बिचारी शबरी, शबरी शबरी रामायण.
बिचारी शबरी काढायची खबरी, बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे. माझा राम येणार, माझा राम येणार, आज ना उद्या मला दर्शन देणार. त्याच्यात वाटीतले काटे कुठे साफ करून ठेवायची, कधीतरी येईल आणि मला दर्शन देईल. रामायण. पण अपना हमारा काटा पाणी भी नहीं मागता है का विषय. बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे राम बोरे बोरे म्हणत, राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी हा राम बोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी हा राम बोरे. बिचारी शबरी काढायची खबरी, बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी राम बोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी राम बोरे. सकाळी उठून राम बोरे रामाने खाल्ला, लक्ष्मणाने टाकून दिला. म्हटलं मी नाही खाणार बा, रामाने खाल्ला म्हणून म्हणतो. लांबोरे नाही म्हणत आहे ना मी, राम बोरे म्हणालो. राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी राम बोरे. त्यांना नाही ऐका. विकास नांदगावकर कुठे आहे? हात वर करायचा लगेच, जिथं असाल तिथं. खडे खडे. हा ओके, भेटले भेटले 500. नाही दाखवतो म्हणजे म्हणाय नको. ऐका. सकाळी उठून भल्या पहाटे, लावते डोळे रामाच्या वाटे,
लावते डोले रामाच्या वाटे, लावते डोले रामाच्या वाटे.
बाजूला करून काट्यानी कुठे, नित्य नियम हा तिचा न सुटे.
नित्य नेम हा तिचा न सुटे, नित्य नेम हा तिचा न सुटे.
इच्छा झाली पुरी राम आले घरी, इच्छा झाली पुरी राम आले घरी, चमकले नशिबाचे तारे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी राम बोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझी राम बोरे.
राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझे राम बोरे. राम बोरे राम बोरे राम बोरे, खातो उष्टी माझे राम बोरे.
अरे बिचारी शबरी काढायची खबरी, बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे.
रामोरे रामोरे रामोरे
आता ऐका, मधीच एक विषय देतो, ते बुवा उत्तर देतील मला. बुवा माझे चांगले आहेत ना खूप, म्हणजे अजूनपर्यंत एवढ्या 20-22 वर्षाच्या कालावधीत 11 वर्षाचा असताना पहिलं गाणं डबल बारीचं गायलं वडिलांच्या मांडीवर बसून. त्या माझ्या कारकिर्दीत सर्वात वक्तृत्वशील म्हणजे अगदी सृजनशील बुवा जो मला भेटला तो विकास लांबोरे आहे. आणि मित्रांनो, आज त्यांनाही माझ्यापेक्षा, मी म्हणतो बुवाने आज माझ्यापेक्षा काकणवर दुसरी बारी सरस करावी असं मी म्हणतो त्यांना. म्हणून पुढचा एक फक्त मुखडा देतो आणि एक बुवाना टोना देणार, काळजी नका करू. ऐका ऐका. हो आ घेऊन माकड, रामायणच आहे, रामायणच आहे, विषय इकडे तिकडे जाणार नाही, रामायणच. घेऊन माकड कैलास सावंत कुठं आहेत, कुठं आहेत कैलास सावंत? हात वर करायचा. हा हा, बैठे बैठे सावधान. घेऊन माकड केलं सेनेचं तुकडं, रावणाच्या सेनेचं असं म्हणालोय. घेऊन माकड, नाही तर तुम्ही गुवाहाटीला जाल, विषय नाही, मी रामायण आहे. घेऊन माकड केलं सेनेचं तुकडं, नव्हती कुणाच्या मनात शंका, माता माकडाच्या हातात दिलं या खोलीत तो जाळीत सुटलाय लंका. माकडाच्या हातात दिलं या खोलीत तो जाळीत सुटलाय लंका.
माकडाच्या हातात दिला या कोणी जाळीत टाकलं लंका. माकडाच्या हातात दिला या कोणी जाळीत टाकलं.
हो हो, घेऊन माकड केलं सेनेचं तुकड, घेऊन माकड केलं सेनेचं तुकड, नव्हती कुणाच्या मनात शंका, माकडाच्या हातात दिलं या खोलीत जाळून टाकील लंका.
माकडाच्या हातात दिला या कोणी जाळून टाकलं.
आणि म्हणून बुवानाही 5 मिनिटं मिळाली पाहिजेत. अजून आहे, मग आणखी तिसरी बारी उभी करतो. हा देतो, दादाने फरमाईश केले मगच. हा ते मी निवडून दिलं हो जाना, फरमाईश आहे चालू कर. आम्ही निवडून दिला हो जाना, त्यांनी लावला आम्हाला चुना, गद्दारांना संधी नाही पुन्हा हो, गद्दारांना संधी नाही पुन्हा हो, आता निवडून द्या भाऊना. गद्दारांना संधी नाही पुन्हा हो, आता निवडून द्या भाऊना. आम्ही निवडून दिला हो ज्यांना, त्यांनी लावला मला चुना. आम्ही निवडून दिला हो ज्यांना, त्यांनी लावला मला चुना. गद्दारांना संधी नाही पुन्हा हो, आता निवडून द्या भाऊना. गद्दारांना संधी नाही पुन्हा हो, आता निवडून द्या भाऊना. बघ अजून ताकदीचा.